Welcome to Rashmi's Rasoi. रेस्टॉरंटमध्ये अगदी महागडे मिळणारे असे आज मी तुम्हाला क्रॅब लॉलीपॉपची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. क्रॅब लाॅलीपाॅप बनवण्यासाठी आपण सहा ही मीडियम साईजची चिंबोरी घेतली आहेत आणि ही सर्व चिंबोरी जिवंतच आहेत. नंतर त्यासाठी एक कांदा चिरून घेतलाय, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. ब्रेड क्रम्स आपण नंतर यूज करणार आहोत ह्या क्रॅब लॉलीपॉपसाठी. एक चमचा आलं लसूण मिरची पेस्ट, एक चमचा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत, दोन अंडी. नंतर आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर यूज करणार आहोत. सर्वात आधी ही जी सहा चिंबोरी आहेत ना, जिवंतच आहेत, ही चिंबोरी स्वच्छ धुवून मी ह्याचे दोन दोन भाग करते आणि उकळत्या पाण्यात वाफवून घेणार आहोत. सर्व चिंबोरी स्वच्छ धुवून असे दोन भाग केले आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये चार ते पाच बायका चिंबोरी म्हणजेच मादी चिंबोरी होत्या. हे बघा, पाण्याला पण छान उकळी आली. आता ह्या पाण्यामध्ये अगदी थोडीशीच आपण हळद घालणार आहोत. हळद ॲड केली की आपण हे दोन दोन भाग करून घेतलेली चिंबोरी ॲड करणार आहोत उकळत्या पाण्यात. तुम्ही बघू शकता अमावास्या नसून पण काही चिंबोरी चांगल्या भरलेल्याच निघाल्या आणि त्याच्यात तीन ते चार चिंबोरी माद्या होत्या म्हणून त्या भरलेल्या निघाल्यात. आता आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ही चिंबोरी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. चमच्यानी मी आता ह्याला थोडंसं हलवून घेते आणि मिक्स करून झालं का आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर ठेवून ही चिंबोरी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत आपण ही चिंबोरी उकडवत ठेवलेली. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का चिंबोरी व्यवस्थित शिजली गेली आहेत. आता ही सर्व चिंबोरी आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
थोडी थोडी करून सर्व चिंबोरी आपण या प्लेटमध्ये काढून घेतली आहेत. आता थोडीशी गार करून घेऊया, म्हणजे आतला हा जो बाव आहे त्याच्या आतला तो आपल्याला इझिली काढता येईल. तुम्ही बघू शकता ही चिंबोरी आपली आता गार झाली. ह्याच्या आतला हा जो बाव आहे ना तो आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. सर्वात आधी हा वरचा कवच काढायचा. एक प्लेट घेते मी दुसरी. हे बघा, आणि हे जे नांगे आहेत ना किंवा ह्याचे पाय आहेत ना, हे पाय आहेत ना व्यवस्थित आपल्याला काढून ठेवायचे आहेत, कारण का लॉलीपॉप बनवताना त्याची दांडी म्हणून हे पाय वापरणार आहोत आपण. आता हा आतला जो बाव आहे ना चिंबोऱ्यातला तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, असं नखानी किंवा सुरीनी तुम्हाला जसं जमेल, फक्त लक्षात ठेवा हा चिंबोऱ्यातला बाव काढताना ना थोडंही कवच वगैरे येता कामा नये, म्हणून अलगदपणे अगदी हाताला लागेल असा हा बाव काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, सर्व सहाच्या सहा चिंबोऱ्याच्या आतला बाव पूर्ण काढून घेतला. आणि हे बघा, हे ना फांगड्यांमधला बाव होता, हा थोडासा ना असं सुरीने आपण बारीक करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित तो ना स्मॅश होईल लॉलीपॉपमध्ये. आता लॉलीपॉपसाठी क्रॅब मिक्सचर करायला सुरुवात करूया. ते चिंबोऱ्यांचे हे शिजलेले ना एक दहा बारा पाय मी हे असे काढून ठेवले, म्हणजे आपण जेव्हा लॉलीपॉप करू ना तेव्हा स्टिकच्या ऐवजी हे पायच आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. सर्वात आधी एका बोलमध्ये हे पूर्ण चिंबोऱ्यांचा आपण हा जो मासाचा भाग काढून घेतलाय तो ॲड करूया. फक्त लक्षात ठेवा, हे जेव्हा तुम्ही साफ करताना एक वेळा नव्हे तर दोन तीन वेळा चेक करून घ्या कुठे कवच वगैरे राहिलंय नाही का. नंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. एक कांदा एकदम फाईनली चॉप करून घ्यायचा ह्याच्यामध्ये, अर्धा चमचा हळद, एक चमचा हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, चाट मसाला, चाट मसाला नसेल आणि अर्धा लिंब यूज केला तरी चालेल, गरम मसाला अगदी पाव चमचा. इथे मी चिली फ्लेक्स यूज करते, त्याच्याऐवजी हिरवी मिरची बारीक चिरून यूज केली तरी पण चालेल. मूठभर कोथिंबीर.
आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला मी चमचाभरच तांदळाचं पीठ घालते, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. आणि मी ह्याच्यामध्ये आपला हा नॉर्मल सँडविचचा ब्रेड असतो ना तो मिक्सरला फक्त फिरवून घेतला, म्हणजे त्यांनी पण बाइंडिंग छान येते. दोन टेबलस्पून एवढं ॲड करते. आता व्यवस्थित हे मिक्सचर आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, सर्व मिक्सचर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मी सांगितलेल्या प्रमाणातच एक टेबलस्पून तांदळाचं पीठ, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि एक ब्रेडची स्लाइस मिक्सरला लावून आपण ह्याच्यामध्ये यूज केले. अगदी व्यवस्थित बॅटर हे बघा गोळा होतो असं हे बॅटर आपलं तयार झालंय. आता अगदी थोडंसं तेल ह्याला लावून घेऊया आपण. एक चमचा एवढंच मी तेल ॲड करते ह्याच्यामध्ये आणि व्यवस्थित ह्याला आपण ग्रीस करून घेणार आहोत. आता लहान मोठे आपल्याला हवे तसे ह्याचे आपण लॉलीपॉप बनवून घेऊया. हे बघा, व्यवस्थित हे मिक्सचर आपलं तयार झालं. आता लहान मोठे आपल्याला हवेत ना तसे आपण हे बॅटर घेणार आहोत. नंतर हा जो एक चिंबोऱ्याचा पाय आहे तो ह्याच्यामध्ये असा आपण पोक करायचा आहे आणि व्यवस्थित त्याला आहे ना असं लॉलीपॉपचा शेप येईल ना असा द्यायचा आहे. हे बघा, असे हे लॉलीपॉप सारखे शेप देऊन आपण ह्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत. असेच मी पहिला तयार करून घेते सर्व लॉलीपॉप्स. हे बघा, एक एक करून हे सर्व आपले लॉलीपॉप बनवून तयार झालेत. आता ह्याला आपण कोट करणार आहोत. सर्वात आधी हा लॉलीपॉप घ्यायचा, या अंड्यामध्ये व्यवस्थित डीप करायचा आहे. हे बघा, डीप करून झालं की हे ब्रेड क्रम्स घेतलेत आपण, ह्यानी आपण कोट करणार आहोत. ह्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने त्याला कोटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे छान वरना क्रिस्पी होतात. आणि हे ब्रेड क्रम्स आहेत ना, आपला नॉर्मलच ब्रेड आहे, मी हा टोस्ट करून घेतलाय अगदी कुरकुरीत आणि मग मिक्सरला लावलाय. हे बघा, हे सिंगल कोट केलं ना का आणखीन एकदा डबल कोट करायचं, म्हणजे ना छान क्रिस्पी होतात ते. पुन्हा अंड्यामध्ये डीप केले, पुन्हा ह्या ब्रेड क्रम्समध्ये आपण ह्याला कोट करून घेऊया. अशाच पद्धतीने एक एक करून मी हे सर्व लॉलीपॉप तयार करून घेते.
तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व हे आपले क्रॅब लाॅलीपाॅप कोट करून वगैरे फ्राय करण्यासाठी रेडी झाले. तेल देखील गरम झालं आहे. आता लगेचच फ्राय करायला घेऊया. तेल पण छान गरम करून घेतला. आता एक एक करून आपण हा लाॅलीपाॅप तेलात सोडणार आहोत. लक्षात ठेवा, लाॅलीपाॅप तळताना जास्त न गर्दी करायची नाही, अगदी मोकळंच ठेवायचं म्हणजे इझिली तळले जातील. हे बघा, एक मिनिटभर झालाय मीडियम फ्लेमवर आपण हे तळत ठेवलेले. आता उलत पालत करून व्यवस्थित सर्व साईडनी हे फ्राय करून घेऊया. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवरच ठेवायची आहे, तरच छान क्रिस्पी बनतील. तुम्ही बघू शकता सर्व साईडनी हे लाॅलीपाॅप आपले व्यवस्थित फ्राय करून झालेत. तेल आता निथळून घेते आणि या स्टेनरमध्ये काढून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने उरलेले लाॅलीपाॅप देखील आपण फ्राय करून घेणार आहोत. ही सेकंड बॅच पण आपली फ्राय करून झाली आहे. एक एक करून सर्व आपले हे लाॅलीपाॅप फ्राय करून झालेत. आता रेडी झालेले हे क्रॅब लाॅलीपाॅप आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि क्रिस्पी असे तयार झालेले हे क्रॅब लाॅलीपाॅप आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता घरातलेच इन्ग्रेडियंट्स यूज करून किती सुंदर लाॅलीपाॅप तयार झालेत. तुम्हाला पण मी बनवलेले हे क्रॅब लॉलीपॉपची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हे क्रॅब लाॅलीपाॅप घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे क्रॅब लाॅलीपाॅप कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या क्रॅब लॉलीपॉपचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.